नमस्कार. इथे जमलेल्या माझ्या सर्व महिला उद्योजकांना, आज मी तुमच्यासमोर महिला उद्योजिका या विषयावर दोन शब्द बोलणार आहे. पण माझं खरं उद्दिष्ट काय आहे? तुम्हा महिला उद्योजकांना प्रोत्साहन करणे. तुमच्यात ताकद आहे, कल्पकता आहे, काहीतरी वेगळं करून दाखवण्याची जिद्द आहे. छोट्या छोट्या सुरुवातीपासूनच मोठे मोठे यश घडू शकतात. पण फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि खचून जाऊन थांबू नका. तुम्ही व्यवसाय करताय म्हणजे तुम्ही बदल घडवताय. प्रत्येक अडचणीतून मार्ग काढायचा असतं आणि त्यातून शिकून पुढे जायचं असतं. हीच तर खरी उद्योजकांची ओळख आहे. तुम्ही एक उदाहरण आहात. तुम्ही एक उदाहरण आहात की महिला काहीही करू शकते याचं. तुम्ही फक्त व्यवसाय करत नाही, तर समाजात एक सकारात्मक बदल घडवत आहात. प्रत्येक दिवस नव्या संधी घेऊन येत असतो. अडचणी तर येणारच, पण त्या तुम्हाला थांबवण्यासाठी नाही, तर त्या तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी येत असतात. तुमचं धैर्य, तुमची ताकद, तुमची मेहनत हाच तर तुमचा आत्मविश्वास आहे आणि हेच खऱ्या अर्थाने तुमचं खरं भांडवल आहे. तुमचं स्वप्न हे तुमचं असतं आणि ते पूर्ण करण्याची ताकदही तुमच्यातच असते. शेवटी मी एवढंच म्हणेन, स्वप्न पहा, मेहनत करा आणि स्वतःचं यश स्वतः घडवा. धन्यवाद.